सातारा जिल्ह्यातील आजच्या टॉप10न्यूज दिनांक 12 सप्टेंबर 2025. Powered by Sai Aman Toys and Cycle Mart. Sai Aman Toys and Cycle Mart, wholesale व रिटेल विक्री. पत्ता सातारा नंद रोड, आरळे. संपर्क क्रमांक 9096770755. मंत्र्यांच्या दिमतीला तलाठी मंडलाधिकारी, गावात सामान्यांच्या कामांचा होतोय खोळंबा. जिल्हा आणि तालुका स्तरावर मंत्री, वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या दौऱ्यावेळी त्यांचे स्वागत राजशिष्टाचारासाठी वरिष्ठांच्या तोंडी आदेशाने जिल्हा तालुका स्तरावरील शासकीय विश्रामगृहावर गाव कामगार तलाठी तथा ग्राम महसूल अधिकारी मंडलाधिकाऱ्यांच्या नेमणुकीची पद्धती बंद करावी. त्यामुळे संबंधित तलाठ्यांच्या सजा तथा नेमणुकीच्या गावात तसेच मंडलाधिकाऱ्यांच्या कार्यक्षेत्रातील गावातील सामान्य नागरिकांच्या कामांचा खोळंबा होऊन त्यांना आर्थिक भुर्दंड सोसावा लागत आहे. जिल्हा तालुका स्तरावर मंत्री, वरिष्ठ अधिकारी दौऱ्यावर असताना तलाठी मंडलाधिकाऱ्यांना त्यांचे दैनंदिन कार्यालयीन कामकाज बंद ठेवून विश्रामगृहावर उपस्थित राहण्याबाबत शासन निर्णय वरिष्ठ अधिकाऱ्यांनी परिपत्रक व आदेश काढलेले नसल्याची माहिती साताऱ्याच्या जिल्हाधिकाऱ्यांकडून माहिती अधिकार अधिनियम 2005 अन्वये प्राप्त झाल्याची माहिती विकास कदम, माहिती अधिकार कार्यकर्ते, खेड सातारा यांनी दिली. तलाठी आणि मंडलाधिकाऱ्यांना अशा पद्धतीने मंत्री आणि वरिष्ठ अधिकाऱ्यांची व्यवस्था करावी लागत असल्यामुळे साहजिकच तलाठी मंडलाधिकारी आपल्या कार्यालयामध्ये कामानिमित्त येणाऱ्या नागरिकांच्या कामातून पैसे घेऊन असा खर्च करतात. यातून एखादा तलाठी मंडलाधिकारी मग लाचलुचपत प्रतिबंध विभागाच्या कारवाईत सापडतो, अशी माहिती एका तलाट्याने नाव न प्रसिद्ध करण्याच्या अटीवर बोलताना दिली. पीएम किसान योजनेचा हप्ता आता केवळ पत्नीलाच. पंतप्रधान किसान सन्मान निधी योजने म्हणजेच पीएम किसान योजनेअंतर्गत केंद्र सरकारने नवा नियम लागू केला आहे. त्यानुसार पती पत्नी अशा दोघांच्या नावे जमीन असेल तर आता या योजनेचा लाभ आता फक्त पत्नीलाच दिला जाणार आहे. नव्या नियमानुसार या योजनेचा लाभ पती पत्नी आणि त्यांची 18 वर्षावरील मुले अशा चौघांपैकी एकालाच घेता येईल. पती पत्नीच्या नावावर शेतजमीन असेल तर पतीचा हप्ता बंद करून पत्नीचा सुरू ठेवण्यात आला आहे. मुलगा मुलगी यांनाही स्वतंत्र हप्ता यापुढे दिला जाणार आहे असे स्पष्ट करण्यात आले आहे. साताऱ्यातील दोन घटनात 1 कोटी 70 लाखांची फसवणूक. साताऱ्यात गुंतवणुकीतील फायद्याचे आमिष दाखवून दोन घटनेत गुंतवणूकदारांची 1 कोटी 70 लाखांची फसवणूक झाली आहे. शाहूपुरी व सातारा शहर पोलीस ठाण्यात या प्रकरणी 40 जणांवर गुन्हे दाखल करण्यात आले आहे. पहिली तक्रार शाहूपुरी पोलीस ठाण्यात दाखल झाली आहे. ही तक्रार एका महिलेने दिली आहे. दुसरी तक्रार कैलास हनुमंत धुमाळ, वय 60, राहणार सदर बाजार सातारा यांनी शाहिनाथ पारुजी घोलप, राहणार नाशिक याच्या विरुद्ध दिली आहे. 1.5 कोटीच्या फसवणुकीमधील तक्रारदारांची संख्या 30 आहे. 1 कोटी 32 लाखांच्या फसवणुकीतील तक्रारदारांची संख्या 19 आहे. 38 लाख रुपयांच्या तक्रारीत 11 जणांची फसवणूक झाली आहे. तक्रारदारांमध्ये महिला पुरुषांचा समावेश असून हे सर्व सर्वसामान्य मध्यमवर्गीय आहेत. कोडोलीत इलेक्ट्रिक दुकान गोडाऊनला आग, आगीत दुकान गोडाऊन जळून खाक. सातारा शहराजवळ कोडोली येथे गुरुवारी सायंकाळी 7च्या सुमारास लागलेल्या भीषण आगीत इलेक्ट्रिक दुकान व गोडाऊन खाक झाले. सुदैवाने या घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाही. दरम्यान लाखो रुपयांची हानी झाल्याचा प्राथमिक अंदाज व्यक्त केला जात आहे.
कोडोलीतील साई सारंग हॉटेल समोर शिल्के यांचे इलेक्ट्रॉनिक दुकान व गोडाऊन आहे. या दुकानाला आग लागून ते जळून खाक झाले आहे. जॅक निसटल्याने चारचाकी छातीवर आदळून तरुणाचा मृत्यू. चारचाकी वाहनाचे पंक्चर झालेले चाक बदलत असताना गाडीला लावलेला जॅक अचानक निसटला. त्यामुळे गाडी छतावर आदळून वाहन मालक युवकाचा जागीच मृत्यू झाला. प्रणय शंकर भोसले, वय 25, राहणार तेटली, तालुका जावळी असे मृत युवकाचे नाव आहे. ही घटना तेटली, तालुका जावळी गावात घडली. सातारा शहरात गणेशोत्सव काळात अनधिकृत फ्लेक्स लावणाऱ्या 18 जणांवर दंडात्मक कारवाईची नोटीस. गणेशोत्सवात अनधिकृत फ्लेक्स होर्डिंग बॉक्स कमानी उभारणाऱ्या 18 जणांना पालिकेच्या शहर विकास विभागाने नोटीस पाठवली आहे. शहर परिसराचे विद्रुपण केल्याप्रकरणी ही कारवाई करण्यात आली आहे. दंड खराच आकारला जातो का नुसता कारवाईचा फास केला जातो हे येणाऱ्या काळात दिसेलच. कोरेगाव वॉटर स्टेशन रस्त्याच्या तक्रारीबाबत रमेश उबाळे यांची पालकमंत्र्यांकडे धाव. निधीसाठी फक्त ठेकेदार म्हणून लक्ष केंद्रित करणाऱ्या शिवसमर्थसारख्या ठेकेदारांनी कोरेगाव वाठार स्टेशन रस्त्याची खोदाई करून कामच केले नाही. त्याचा प्रचंड त्रास वाहनधारक व नागरिकांना होत आहे. आतापर्यंत या मार्गावर शेकडो अपघात झालेले आहेत. त्यामुळे अनेक जणांना दुखापत, इजा झालेली आहे. कॉन्ट्रॅक्टरवर कारवाई करा, अन्यथा दिनांक 25 सप्टेंबर पासून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बेमुदत ठिय्या आंदोलन करण्याचा इशारा त्यांनी दिला आहे. कोंढवे, तालुका सातारा येथून दुचाकीची चोरी. सातारा तालुक्यातील कोंढवे येथे दुचाकी चोरीची घटना घडली आहे. रणजित हिंदुराव कदम, वय 42, राहणार कुडा, तालुका जावळी यांची दुचाकी क्रमांक MH 12 HU 5874 गुरुवार दिनांक 8 सप्टेंबर रोजी सकाळी 10 ते दुपारी 12 वाजण्याच्या दरम्यान महाराजा मार्बल दुकानासमोर अज्ञात चोरट्यांनी लंपास केली. या प्रकरणी त्यांनी सातारा तालुका पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. चिमणगाव, तालुका कोरेगाव येथे घरफोडी करत मंगळसूत्र, मोबाईलची चोरी. चिमणगाव, तालुका कोरेगाव गावच्या हद्दीत भोसे रोड, राऊत वस्ती येथे चोरट्यांनी घरफोडी करत 1 तोळ्याचे मंगळसूत्र व मोबाईल असा मुद्देमाल लंपास केला. या प्रकरणी जयवंत सर्जेराव राऊत यांनी कोरेगाव पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. ही घटना दिनांक 10 सप्टेंबर रोजी रात्री घडली आहे. महाबळेश्वर तालुक्यातील चिखली येथे दुचाकीवर माकडाची झडप, पती ठार, पत्नी जखमी. महाबळेश्वर तालुक्यातील तापोळा रस्त्यावर चिखली गावच्या हद्दीत गुरुवारी दुचाकी चालवत असताना माकडाने झडप घातल्याने अपघात झाला. या अपघातात पती ठार झाला तर पत्नी जखमी झाल्याची घटना घडली आहे. या घटनेची नोंद महाबळेश्वर पोलीस ठाण्यात झाली आहे. आनंद सखाराम जाधव, वय 50, राहणार देवळी, तालुका महाबळेश्वर हे ठार झाले तर त्यांच्या पत्नी जखमी झाल्या आहे. Made in Satara bags. Satara शहरातील महिलांनी बनवलेल्या उत्तम प्रकारच्या बॅग्स. संपर्क 9156865791. पावसाळ्यात कपडे सुकवण्याची एकदम सोपी पद्धत, इझी ड्राय सिस्टीम. सहज वापरता येणारी, दोरीच्या साह्याने वर खाली होणारी, घराच्या बाल्कनीत मोकळ्या जागेत बसवता येणारी. अधिक माहितीसाठी, फ्री व्हिजिटसाठी संपर्क 9156865791. Lalit Tailors, look good, feel good. शाळा, कॉलेज, विविध व्यवसाय या ठिकाणी लागणारे जॅकेट बनवून मिळवण्याचे योग्य ठिकाण, पवई नाका, सातारा.
अशाच बातम्यांसाठी जिल्हा सातारा या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओवर कमेंट करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.